हॅलो सर, एक मिनिट.
तुमची माझी काय ओळख नाही का? असं काय काय?
माझ्या हातात लोक निघाला नाही की रे. माय, मला लय आनंद वाटलं होतं रे बाबा. माय, मला दगड.
आधी आपण त्यांना बाहेर काढले, जे जे बाहेर निघाल्या बाहेर निघाल्यानंतर बघा ह्याच्यात कायदे
इथे बिगार कामासाठी आलते.
चौकशी सांगा,
एक माणूस पडला म्हणून त्यांना काढायला त्यांना पाठवलं, मग त्यांनी पण वरी आले नाही तर नाही तर नाही आम्हाला कल्पना तर द्यावी, आमचा माणूस पडला म्हणून तरी.
कळलं सुद्धा नाही माझा भाऊ आहे ती.
कल्पना दिली नाही तर नाही तर गेटवर आला, इथं पण येऊ ना गेले तर.
एक तास झाला गेटवर बसलो होतो तरी सुद्धा मध्ये येऊ देईना झाले.
खालून आलं, मध्ये सुद्धा यायची एंट्री नाही आम्हाला.
तुमचं काय नाव?
रेखा हातकरे.
मंत्रालय आपल्याकडे आहे, कशा पद्धतीनं आपण या कामगारांच्या कुटुंबियांना आश्वासन दिलेलं आहे आणि काय कारवाई केलेली या कंपनीवर?
सगळ्यात पहिलं ह्या कंपनीचे जे ओनर आहेत या लोकांवर कायदेशीर जे जे गुन्हे नोंद करता येईल त्याच्यामध्ये तीनशे दोन जो जो ओनर आहे तोही गुन्हा त्याच्यामध्ये आम्ही आमच्या कमिशनरनी सांगितलं ते नोंद करता येतोय. आणि आज ह्या घटनेला ही फार दुर्दैवी घटना आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या समोर आहे की जे आपले जे बॉडीजमध्ये अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढणं हा फार महत्त्वाचा विषय सध्या. आणि तिथं जे विषारी गॅस जो निर्माण झाला आहे त्यामुळं दुसरे जे तिथं मध्ये लोक उतरून त्यांना बाहेर काढणं शक्य होत नाही. त्याला एका बाजूने आपण होल करून तो जो गॅस बाजूला काढतोय आणि बॉडी बाहेर काढण्याचा पहिला प्रयत्न आहे.
किती लोक अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते, व्यवस्थापनानं तुम्हाला काय माहिती दिली आहे?
जवळपास आठ ते नऊ लोकांची त्या ठिकाणी मध्ये अडकलेत असं आपल्याकडं हे झालेलं आहे. निश्चितपणे जे कुटुंब आहे ते कुटुंब या माझ्या कुटुंबास माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य आहेत, जे काही त्यांच्यासाठी त्यांच्या इतर त्यांच्या भविष्यासाठी जे काही आपल्याला सहकार्य करावं लागेल ते त्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल.
पाच ते पाच ते सहा पाच ते सहा तासापासून हे काम सुरू आहे, परंतु अजूनही त्यांना बाहेर काढण्यात आलेलं नाहीये. काम थांबवण्यात आलेलं
नाही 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 विषारी गॅस आहे, आपल्याला थोडा गॅस तो सावकाश सावकाश लीक करावा लागतो आणि इतर त्याच्यामुळे बाहेर दुसरा इतर लोकांना त्याचा पुन्हा हे होऊ नये आणि विषारी गॅसेचा इतर लोकांवर परिणाम होऊ नये, त्यामुळं आपण ती ती जी प्रोसेस आहे त्यांच्या केमिकल इंजिनियर आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ते काम चालू आहे.
मध्ये आल्यानंतर दिसते कुठल्याच पद्धतीनं कामगारांच्या सुरक्षेविषयी कसलीच यंत्रणा इथं कार्यरत नव्हती, तर कंपनीवर नेमकी कशा पद्धतीची कारवाई याच्यामध्ये आपण करणार आहात का?
कायद्यामध्ये जी कठोरात कठोर कारवाई असेल ह्याच्यामध्ये जे काही आमच्या नियमाप्रमाणे कामगार कायद्याप्रमाणे जे जे काही कठोर कारवाई असेल ती कारवाई संबंधितांवर त्या ठिकाणी केली जाईल.
कंपनी सील करण्याचे आदेश दिले का?
आपण त्यांना सांगितले की त्या कायद्यामध्ये जर सध्याच्या ह्या परिस्थितीमध्ये जर कुणी नसेल तर त्याला सीज करण्यात यावं.
मदत
शासनाकडनं त्यांच्या आरोग्यासाठी ते त्या कुटुंबातील याच्यासाठी जी काही आपल्याला जी मदत लागेल आवश्यक, कारण आता जी व्यक्ती गेली त्या व्यक्तींना तर आपल्याला कुटुंबातील जे सदस्य असतील त्यांच्यासाठी अधिक मदत, भविष्यातील त्यांच्या परिवाराला भविष्य व्यवस्थित त्यांचं स्थाप परत पुनर्जीवित पुनर्स्थापित होण्यासाठी जे काही मदत लागेल ती सर्व मदत आपण त्या कुटुंबाला आपण त्या ठिकाणी करू.